रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
काँग्रेस उमेदवार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत केला उमेदवारी अर्ज दाखल. धुळे लोकसभा मतदारसंघाचे काँग्रेस उमेदवार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष आमदार कुणाल पाटील यांच्या कार्यकर्त्यांच्या बळावर शोभा बच्छाव यांचं जोरदार शक्ती प्रदर्शन झालंय. यावेळी काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात आणि महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्षाचे प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. विशेष म्हणजे काँग्रेस पक्षाचे नाराज जिल्हाध्यक्ष श्याम सनेर देखील यावेळी उपस्थित होते. उमेदवार शोभा बच्छाव यांनी यावेळी विजयाचा विश्वास व्यक्त केलाय. धुळे शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाला अभिवादन करत भव्य रॅली काढण्यात आली आहे. रॅलीनंतर उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलाय. जाहीर सभेमध्ये उपस्थितांनी विजयाचा विश्वास व्यक्त केलाय.
शोभाताई बच्छाव यांचा उमेदवारी अर्ज आम्ही दाखल केलेला आहे. येत असताना सुद्धा कार्यकर्त्यांची प्रचंड संख्या होती, हजारोच्या संख्येनं कार्यकर्ते आलेले होते. अत्यंत उत्साह होता. एक अत्यंत चांगलं असं चैतन्यमय वातावरण आम्हाला या मतदारसंघामध्ये दिसतं आहे. विजय आमचाच होईल.
एकंदरीत महाराष्ट्रातल्या परिस्थितीबद्दल काय सांगाल?
महाराष्ट्रामध्ये सुद्धा 13 जागांची निवडणूक झालेली आहे. पूर्व विदर्भाची झालेली आहे, पश्चिम विदर्भात त्याबरोबर नांदेडचे झालेले आहे. एक वातावरण तर महाविकास आघाडीच्या बाजूचच आम्हाला दिसतं आहे.
सर, शरद पवार साहेबांवरती जी टीका केलेली मोदी साहेबांनी, त्याबद्दल काय?
नाही नाही, तो तर खरं म्हणजे अत्यंत दुर्दैवी शब्द त्यांनी वापरलेला आहे आणि खरं म्हणजे प्रत्येक महाराष्ट्र नाही, देशातल्या लोकांना सुद्धा तिचं वाईट वाटेल, राग येईल असं वाक्य त्यांनी शब्द वापरला आहे. शब्द प्रयोग अत्यंत चुकीचा तो होता आणि त्याचं उत्तर शेवटी जनता देईलच. आपण कोणत्या शब्दाचा प्रयोग करतो, लोकशाही आहे, आपण त्या व्यक्तिगत वैरी नाही आहे, परंतु इतकं एखादं वैर असावं, द्वेषच असावा अशा पद्धतीनं त्यांनी शब्दाचा प्रयोग केलेला आहे. हा अत्यंत दुर्दैवी. खरं माननीय अजितदादा पवार यांनी त्यावेळेसच व्यासपीठावर त्या शब्दाबाबत थोडंसं त्यांना सांगायला पाहिजे का हा शब्द चालणार नाही महाराष्ट्रात. दुर्दैवानं त्यांनी काही बोलले नाही, हे तर खूप वाईट वाटणारी गोष्ट आहे. ठीक आहे, ते नसतील बोलले तरी जनता बोलेल मताच्या रूपानं.
उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.